हे बघा, हे एक स्तूप आहे. हे आहे ते लेणं की ज्याच्यामध्ये ना, हे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं ना तर पाण्याची सोय केलेली आहे प्रत्येक ठिकाणी. तर मित्रांनो, हे आहे चवदार तळे की ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप ऐतिहासिक असा सत्याग्रह केला होता. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो तुमच्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, आज आहे 20 मार्च आणि आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ऐतिहासिक सत्याग्रह केला होता, ज्याचं नाव आहे चवदार तळ्याचा सत्याग्रह. तर त्याच ठिकाणी आज आपण भेट देण्यासाठी चाललोय. ती मी बरेच वर्षात गेलोय नाही, त्याच्यामुळे मी यावर्षी जातोय. तर व्हिडिओ पूर्ण एक्साइटिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्यासोबत माझा दादा राकेश दादा माझ्यासोबत आहे, आम्ही दोघे जण बाईकने चाललो तिकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला.
मुंबईपासून 170 किलोमीटरवरती आहे महाड तालुका. इसवी सन पूर्व 225 साली याच ठिकाणी मोठमोठे हाट म्हणजेच मार्केट होते. ठिकाणाला महा म्हणजे मोठे आणि हाट म्हणजे मार्केट या दोन शब्दांनी मिळून महाड असे नाव पडले. 20 मार्च 1927 साली बाबासाहेबांनी याच ठिकाणी एक ऐतिहासिक असा सत्याग्रह केला. त्या काळामध्ये अस्पृश्यांना कोणत्याही विहिरी तलावाच्या पाण्याला स्पर्श करण्याचा देखील अधिकार नव्हता. त्या काळातील सवर्णांच्या अन्यायाला कंटाळून त्याला वाचा फोडण्यासाठी बाबासाहेबांनी हा सत्याग्रह घेण्याचा निर्णय घेतला. आणि कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या काळात देखील सवर्णांनीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सत्याग्रहासाठी पाठिंबा दिला होता.
मित्रांनो, फायनली आपण महाडमध्ये पोहोचलोय आणि इथे सर्वात पहिल्यांदा बाबासाहेबांनी जिथे आंदोलनाची सुरुवात केली होती ना, त्या ठिकाणी त्यांचा एक पुतळा बांधला गेला आहे आणि तिथे एक स्तंभ देखील बांधला गेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. तिथेच आपण आता आलोय. हे बघा,
बाबासाहेबांनी आपल्या 5000 सहकाऱ्यांना सोबत घेऊन या चवदार तळ्यातील पाणी पिण्याचा सत्याग्रह केला होता. आणि त्यावेळी त्यांना संरक्षण देण्यासाठी त्यांच्यासोबत होते ते म्हणजे समता सैनिक दल. आणि मित्रांनो, बाबासाहेबांनीच समता सैनिक दलाची देखील स्थापना केली होती.
तर मित्रांनो, हे आहे चवदार तळे की ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप ऐतिहासिक असा सत्याग्रह केला होता. अस्पृश्यांना स्वतःहून पाणी घेण्याचा पण अधिकार नव्हता, तर तीच प्रथा मोडण्यासाठी या तलावामध्ये त्यांनी सत्याग्रह केला होता. आणि या तलावाची खासियत म्हणजे मित्रांनो, या तुम्हाला माहिती आहे याचं नाव चवदार तळे आहे. तर हे चवदार तळे असं नाव का पडलं आहे की या तळ्याच्या आतमध्ये ना टोटल 14 विहिरी आहेत, म्हणून या विहिरींमुळे या तळ्याचं नाव चवदार तळे असं पडलं आहे. 14 विहिरी असल्यामुळे चवदार तळे असं आहे. त्याच्यामध्ये आता खूप मोठी गर्दी लागली इथे.
पुतळ्याच्या इथे जाण्यासाठी. हे बघा, इथे समोर मध्येच पुतळा बांधलाय आता आणि खूप गर्दी आहे. गर्दी असल्यामुळे आता मी सध्या थोड्या वेळ जात नाही. थोड्या वेळ थोडी गर्दी कमी झाली ना, मला वाटत नाही गर्दी कमी होईल अशी, पण झाली ना तर आपण नक्कीच जाऊ तिकडे.
चवदार तळ्याचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे जवळच असलेल्या Gandharpale leni पाहायला.
मित्रांनो, आपण आता चवदार तळ्यावरून बाहेर आलोय आणि चवदार तळ्यापासून अगदी जवळच अशा 3 किलोमीटर अंतरावरती असलेल्या Gandharpale leni पाहायला आलोय. अगदी जवळ आहेत, ज्या की बुद्धकालीन लेणी आहेत. तर चला आपण बघूया Gandharpale leni.
मुंबई गोवा महामार्गाच्या नजीकच या बुद्ध लेण्या तुम्हाला पाहायला मिळतात. साधारणतः इसवी सन 150 ते 300च्या दरम्यान या बुद्ध लेण्या बांधल्या गेल्या होत्या. या ठिकाणी तुम्हाला 30 लेण्यांचा समूह पाहायला मिळतो आणि या लेण्या भारतातील सर्वात मोठ्या लेण्यांमधील एक लेणी आहेत, ज्यामध्ये तुम्हाला 19 विहार आणि 3 चैत्यगृह पाहायला मिळतात. एका चैत्यगृहामध्ये भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आणि धम्मचक्र देखील आढळून येते. इथल्या शिलालेखाच्या माहितीनुसार ही लेणी बौद्ध धर्मातील कंबोज वंशाचा राजा विष्णुपुलित याने त्याच्या कालखंडामध्ये बांधली होती अशी नोंद आहे.
तर फायनली मित्रांनो, आपण Gandharpale leni याच्या ठिकाणी पोहोचलो आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की लेणी आहेत, हे पहिलं लेणे आहे आणि आपण आता वरती बघायला चाललोय की वरती पण बरीचशी अशी लेणी आहेत ती पाहायला चाललोय. तर ही लेणी आहे ती बुद्धकालीन आहेत, खूप जुनी म्हणजे हजारो वर्ष जुनी अशी जी लेणी आहेत त्याचं आत्ता संवर्धन केलं गेलं आहे. मी जेव्हा लास्ट टाइम आलो होतो ना तेव्हा या ठिकाणी पाकाडी वगैरे नव्हती, पण आता तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पाकाडी वगैरे बांधली गेली आहे, अगदी प्रॉपर दगडाची बांधली आहे. हे बघा, पाहू शकता. तर चला बघूया आपण की वरती किती लेणी आहेत अजून. हे पाहू शकता की त्या काळामध्ये ना जी लेणी होती त्यांना जे पिण्याची सुविधा व्हायची, इथे जे बौद्ध भिक्खू आहेत त्यांना पाण्याची सोय करण्यासाठी ठिकठिकाणी ना खोंड तयार केलेत अशा पद्धतीचे, ज्याच्यातून सगळी सुविधा व्हायची पाण्याची.
उशा कशा गेले बघ बसायला, पायाखाली उशाखाली.
हे बघा, उशाला जे डोकं ठेवण्यासाठी उंचवटा आणि खाली हे तेच ना डोकं लावून सगळे केलेले आहेत हे काम. इकडे काहीतरी काम चालू आहे वाटतं, म्हणून तर बंद ठेवले. मित्रांनो, या लेण्यांमध्ये हे बघा, हे एक स्तूप आहे, मस्त बांधलं ना, जवळून दाखवतो. हे बघा, छोट किती एक 6 फुटाचा असेल मला वाटते. त्याच्यावरती ॲक्च्युली लिहिलेलं काहीतरी आहे, ते आता मिटत आले. हे बघा, डिझाईन वगैरे काढलेत आणि हे बघा मूर्ती आहेत. आता मूर्त्या कोणी ना कोणतरी काही काळांमध्ये ना तोडून टाकलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर Gandharpale leni पाहायला येत असाल ना तर एक गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे इथून येताना पायऱ्या आहेत तुम्हाला, पण जेव्हा पण तुम्ही लेणी पाहायला वरती याल किंवा हे स्तूप पाहायला वरती याल ना तर इथे कातळावरून यायला लागतं. तर येताना फक्त आपली काळजी घेऊन या ठिकाणी या. अगदी जवळ आहेत पण पूर्ण कातळ आहे, जर पाय सटकला तर काही दुखापत होऊ शकते, म्हणून तर काळजी घेऊन येत जा इथे. फायनली आपण इथे टॉप लेवलला आलो आहे आणि या बाजूला बघितलं तर एक लेवलप्रमाणे ना उंच उंचावरती वेगवेगळे लेणी पाहिलेत, बांधली गेलीत. आणि हे बघा, प्रत्येक ठिकाणी ज्याप्रमाणे पाण्याची सोय तिथे सगळीकडे आहे. इकडे पण आहे. लॉक आहे, ओपन आहे ना, बघूया. हे बघा, आराम करण्यासाठी इथे हे बघा, मस्त ना एकदम. हे झोपण्यासाठी आहे. इथे बौद्ध भिक्खू झोपायचे आणि ध्यान साधना करण्यासाठी हा पूर्ण एरिया आहे की ज्याच्यामध्ये ध्यान साधना करू शकतात. आणि एक खासियत म्हणजे काय माहिती आहे का, आतमध्ये बघायलाच ना इथे गरमी कमी होते, गारवा आहे इकडे एकदम. मित्रांनो, बाहेर जर बघितलं ना तर बाहेर खूप गरमी आहे आणि आत इथे एकदम थंड वाटतंय. तू कितींदा आलास इथे? 3 वेळा. मी पण लहानपणी एकदा आलो होतो, त्याच्यानंतर आज येतोय. खूप मोठ्या रूम नाही आहेत, 8 ते 10 फुटाच्या एवढ्या एरियाच्या मध्ये रूम बांधले गेले आहेत. पण प्रत्येक रूमची पद्धत एकसारखीच आहे की खाली एक एरिया बसण्यासाठी आहे आणि झोपण्यासाठी उंचावरती, म्हणजे एखादा जर प्राणी वगैरे किंवा साप, विंचू असे जे विषारी प्राणी आहेत त्यांच्यापासून वाचण्यासाठी एक लेवलवरती झोपण्यासाठी गेलेले आहे.
हे चालू केलं वाटतं लोकांनी.
सध्या लेण्यांचे संवर्धन आणि जीर्णोद्धारासाठी काम सुरू आहे. तरी जर तुम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असाल तर येताना नक्कीच आपल्यासोबत पिण्याचे पाणी आणायला विसरू नका, कारण अजून तरी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय केली गेली नाही.
मित्रांनो, Gandharpale नावाची लेणी आहेत ना, ते बघायला आपण गेलो होतो. Gandharpale leni बघून झाल्याच्या नंतर आम्ही ठरवलं होतं काय की रायगडला यायचं आणि रायगड किल्ला बघायचा. पण अनफॉर्च्युनेटली काय झालं माहिती आहे का की इथला रोपवे तो बंद झाला आणि चढायला ऑलमोस्ट 2.5 ते 3 तास जातात. 1800 पायऱ्या आहेत. तर आपल्याला तो व्हिडिओ ॲक्च्युली अनफॉर्च्युनेटली रायगड नाही करता आला, पण Gandharpale आणि महाडचं जे चवदार तळ आहे ते आपण शूट केलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.